चला मग मित्रांनो, मस्तपैकी आपल्या सर्जा राजाला घेऊन तळ्यामध्ये पाणी पाजायला घेऊन जाऊ. तेवढंच मस्त आहे, फिरणं बी होईल आणि तळं बी बघणं होईल. तर उन्हाळ्याच्या दिवसात म्हणलं तळं आटलंय का बघावं म्हणलं. चला मग जाऊ. मस्तपैकी बैल कसे झोपून ठेवलेले आहेत बैलगाडीला ते सर्जाला. चला मग जाऊ मस्तपैकी आता तळ्यात पाणी पाजू. नाही बैल पोहायचे म्हणलं तर बैल पाण्यात पोहायला सोडू मस्तपैकी. काय मजा करायची आता दणका. हे बघा अशी झाडी आहे तळ्याच्या साईडला, दमान दमान जायचं म्हणजे कसं काटे बिटे बघत का आपल्याला टोचू नये बैलांना. पण आपण जर सर्जा राजाची कशी जरा काळजी घेतली की सर्जा राजा एकदम टेन्शनच नाही, मग दणदणीतच. तळं जरा जवळ आले आता मस्तपैकी पळवत घेऊन जाऊ. चल सर्जा राजा हट, चल सर्जा राजा हट. मस्त पटपट पटपट जाऊ तळ्यावर. मस्त उन्हाच्या जरा सकाळ सकाळी लवकरच निघालो म्हणलं तळ्याकडं. तर कसं लय भर उन्हात बी जाणं मजा नाही. हे बघा आपलं तळ आहे, खूप मोठं आहे, पण आता उन्हाळ्यामुळे जरा आटलंय. तरी आजूबाजूची तळ्याच्या शेजारची झाडंसुद्धा हिरवेगार आहेत ते बघा. असं मस्त तळ आहे बघा. आणि पाणी तळ्यातलं कसं आपलं एकदम शुद्ध आणि एकदम मस्त मस्त म्हणजे मस्तच पाणी आहे. म्हणजे कसं आपल्या बैलांना प्यायला टेन्शन नाही, असं घाण पाणीच नाही तळ्यात. चला मग आता पटपट बैल बैलगाडीतनं सोडू आणि मस्त तळ्यावर घेऊन जाऊ पाणी प्यायला. ए सर्जा राजा खुशीच असतील, अरे मालकाने एवढ्या लांबवरनं आणले तळ्यात पाणी प्यायला म्हणल्यावर हे बैल खुशी. चला आता चला मग पटपट बैल सोडून घेऊ बैलगाडीतनं. ए सर्जा राजा, अरे हो राजा आट, थांब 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 राजा, अरे हो पटकन पटकन कसं बैल सोडून घेतली ना. कोण नाही उन्हाच्या पहिला आलोय म्हणजे आता कसं एकदम फुल काय ह्याला पाणी पाजू बैलांना, नंतर झाडाखाली बांधू म्हणलं बैल, टेन्शनच नाही. चल सर्जा चल हट, चल सर्जा ये राजा, चल तू बी चल सर्जा चल. हे बघा आपलं तळ आहे मस्तपैकी. हे तळ आहे साईडनी सगळी झाडं झाडं ते सुकलेली आहे, ते हिरवेगार आहे, ते जिथं पाणी आहे तिथं हिरवे आहे. ते बघा असं जरा सुकलेले बघा, हे बी हिरवगार आहे मस्तपैकी. आता आपल्या बैलांना दोन्ही पाणी पाजू मस्तपैकी आणि बैल तळ्यात बी पोहायला बी सोडू. पण ह्या व्हिडिओमध्ये नाही, पुढच्या व्हिडिओमध्ये बैल मस्तपैकी तळ्यामध्ये पोहायला सोडायची मज्जा. चला मग आता बैलांना मस्त पहिलं पाणी पाजून थोडं जरा आपलं तळ्यापासलं जरा मोटरीचं बी काम आहे ते बी बघून घेऊ, म्हणजे आपल्या रानात बी पाणी द्यावं की मस्तपैकी. बघितलं का तळ्यातलं पाणी किती स्वच्छ आहे ना, एकदम खालचा गाळ सुद्धा दिसतोय, एक नंबर. आता आणि एकदम कसं एकदम स्वच्छ मस्त एकदम प्युअर पाणी म्हणलं. आता चला बघा पूर्ण आतलं दिसते घाण सुद्धा बघा, एकदम प्युअर स्वच्छ पाणी म्हणलं. आता सर्जा राजाला पाणी पाजू मस्तपैकी, नंतर सावलीला बांधू त्यांना तिकडं. मग तेवढं आपलं मोटरीचं बिटरीचं काम करू. चल राजा चल हट, दमानं राजा हट. पाणी म्हणलं उन्हाळ्याचे दिवस आहे, लगेच ह्यांना उड्याच मारू वाटते पाण्यात, जाऊ दे पाणीच पाजू मस्त की दमाने. बघा आपला सर्जा कसं मस्त पाणी पितोय ना, अरे लय उन्हाळ्यात कसं मस्त तळ्यातलं पाणी सर्जा राजाला प्यायला खूप आवडतंय मस्त पैकी. जाऊ दे आता परत कधी असं आणत जाऊ सर्जा राजासाठी तळ्यातलं खास पाणी प्यायला सर्जा राजाला. चल राजावर चल राजा चल वर चल हट हट. चला सर्जाला घेऊन येऊ. राजाने तर पाणी पिलं, आता सर्जाला पाणी पाजू मस्तपैकी. मग तिकडं सावलीला थोडं वेळ बांधू आपण, जरा मोटरीची बिटरीची कामं करून निवांत बसू. आणि थोड्या वेळाने दुपारच्या पारी मग नसतं बैल पाण्यात पोहायला सोडू. किती वेळ का पोहण्यात म्हणलं, मग मस्त आपण दगडावर बसून राहू. मस्त आहे ना. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, भरपूर जणांना शेअर करा. अरे परत दोघं आले का? दोघ जोडीने दोघं पाणी प्यायला ते सर्जा राजा. पे हट सर्जा राजा पुढे चल की हट. हम्म. हे बघा आपलं सर्जाला तर लयच पाणी आवडले वाटते, राजा काय पिणार पाणी. हट.